प्रजा असणार आहे, जनता असणार आहे, समाज बांधव असणार आहे, त्याच्यामुळे काळजी नाही आहे. सर्वांनी अजून जनता समाज बांधवांना एकवटायचं आहे आणि आपली ताकद काय नाशिक शहरामध्ये, आपण किती मोठ्या उत्साहाने जयंती साजरी करू शकतो हे त्यांनाही दाखवून द्यायचं आहे आणि किती चांगलं होईल यासाठी आपला प्रयत्न आहे. सर्व समाज बांधव अजून याला प्रयत्न करताय, जोडताय, समाज बांधव जोडले जात आहे. प्रत्येक माणूस आपल्या आपल्या परीनं का होईना थोडा थोडा प्रयत्न करतो आणि प्रत्येकाने जर थोडा थोडा प्रयत्न केला की जयंतीला सर्वसाधारण तीन चार हजार पब्लिक असेल आणि त्या तीन चार हजार पब्लिकाचा मॉब बघून या राजकारण्यांना जागरूकता येईल आणि ते राजकारणी जागृत होतील की समाज बांधव जागृत झालेला आहे आणि समाज बांधव आता एकवटलेला आहे आणि आपणही समाजाकडे लक्ष दिले पाहिजे. अनेक जागेवर बघतोय नाशिक शहरामध्ये आपल्या गुरु रविदासांचं ना मोठं भव्य मंदिर आहे, ना स्मारक आहे, ना सभागृह आहे. छोट्या मोठ्या अभ्यासिका आपल्याला दिलेल्या आहेत, तरी ते जे आपले मग समाज बांधव राजकारणात सक्रिय आहेत ते थोडंसं त्यांच्यापुरतं, त्यांच्या एरियापुरतं का मर्यादित होईना, त्यांनी थोडंसं काम केलेलं आहे. पण आपल्याला आता सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला सर्व समाज, आपले जे सम आपला जो समाज आहे त्याच्यामध्ये आपले जे भाग आहे याला विसरून जायचं आहे, सर्व समाज एकवटायचं आहे आणि आपण आपली ताकद दाखवायची. एवढं मी बोलतो आणि मी थांबतो. सर्वांना जय हिंद, जय रविदास.